आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
टाकवडेत श्री व्यंकटेश महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना शिबीर, विशेष श्रमसंस्कार शिबिरात स्वच्छता मोहीम, जनजागरण आदी उपक्रम. इचलकरंजी येथील श्री व्यंकटेश महाविद्यालयाच्या वतीनं टाकवडे येथे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचं उद्घाटन आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. इचलकरंजी येथील नाभा एज्युकेशन सोसायटीच्या श्री व्यंकटेश महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत शिरोळच्या टाकवडे गावची निवड करण्यात आली आहे. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेतील सदस्यांच्या वतीनं टाकवडे येथे 15 जानेवारी ते 21 जानेवारी दरम्यान विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन टाकवडे गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच PY Patil यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाभा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मदनलालजी बोहरा हे होते, तर प्रमुख उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य विजय माने, उपसरपंच तानाजी जुटाळ, गोविंदराव हायस्कूलचे मुख्याध्यापक NM Ghodke यांची होती. प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी अमीन बांदार यांनी केलं, तर सूत्रसंचालन डॉक्टर DS Kamble यांनी केलं. शिबिरादरम्यान स्वयंसेवकांच्या वतीनं गावात प्रमुख ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून जनजागृती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा, पथनाट्य आदी उपक्रमही राबवण्यात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य Chhaya corner charitable trust Ichalkaranji, ग्रामपंचायत टाकवडे आणि करवीर सेवा सोसायटी टाकवडे यांचं लाभलं आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल कांबळे, रोहित पाटील, शिवानंद जंगम आदी मान्यवरांसह शाळेचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, महाविद्यालयाचे प्राचार्य, कर्मचारी वर्ग आणि टाकवडे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक AK Ganbawale यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी टाकवडेहून सुनील भोसले.